नमस्कार मित्रांनो, ration card धारकांसाठी खुश खबर. आनंदाचा शिधा वाटपात बदल करण्यात आलेला आहे. वितरण कार्यपद्धती ठरवण्यासाठी नवीन जी आर काढण्यात आलेला आहे. तर मग या जी आरमध्ये काय विशेष माहिती दिलेली आहे त्याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाने गौरी गणपती उत्सवानिमित्त एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्यातील पात्र शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्याचा हा निर्णय नागरिकांच्या हिताचा असून सण काळात त्यांना दिलासा देणारा ठरणार आहे. बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी केला. या निर्णयानुसार राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मग आनंदाचा शिधा हा पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या दरम्यान वाटण्यात येणार आहे. मग हे वाटप करण्यासाठी कार्यपद्धती ठरवण्यात आनंदाचा शिधा वाटप करण्यासाठी कार्यपद्धती ठरवण्यात आली आहे. त्यामध्ये बदल करण्यात आला आहे. त्यासाठी नवीन जी आर काढण्यात आला आहे. त्यामध्ये सांगितले आहे की कशा पद्धतीने वितरण कार्यपद्धती असावी, त्यासंबंधी आपण आता जी आरमध्ये माहिती बघूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील पात्र लाभार्थ्यांना आगामी गौरी गणपती उत्सवानिमित्त चार शिधा जिन्नस समाविष्ट असलेला शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरण करण्याबाबतच्या कार्यपद्धती. महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी परिपत्रक काढून या सूचना देण्यात आलेल्या आहे. मग शिधापत्रिका धारकांना शिधा जिन्नस संचाचे वितरण करण्याबाबत पुढील प्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. तर राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच औरंगाबाद व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील ए पी एल केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी एक किलो परिमाणात साखर, चणाडाळ, रवा, एक लिटर सोयाबीन तेल या चार शिधा जिन्नस समावेश असलेला एक शिधा जिन्नस संच प्रति शिधापत्रिका ई पॉस प्रणालीद्वारे प्रति संच शंभर रुपये या दराने वितरित करावेत. दुसरी सूचना आहे, जिल्हा निहाय पुरवठा करावयाच्या शिधा जिन्नस संचाच्या संख्येचे विवरणपत्र सोबत जोडलेले आहे. सदर संख्येच्या मर्यादेत स्मार्ट सर्व्हिसेस प्रा प्रायव्हेट लिमिटेड यांनी शिधा जिन्नस संच संबंधित तालुका गोदामापर्यंत विहित मुदतीत पोहोचावेत. गोदामात येणारा शिधा जिन्नस आवक तसेच रास्त भाव दुकानात पाठवण्यात येणारे शिधा जिन्नस यांची नोंद ऑनलाईन पद्धतीने ठेवणे आवश्यक आहे. त्यानुसार A P D S पोर्टलवर योग्य त्या नोंदी घेण्याची दक्षता घ्यावी. जिल्ह्याकरिता आवश्यक असणारे पुरवठादाराकडून प्राप्त होणारे शिधा जिन्नस तालुका गोदामामध्ये व्यवस्थितरित्या उतरवून घेण्याची जबाबदारी संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी, उपनियंत्रक यांची राहील. शिधा जिन्नस उतरवण्याकरिता येणाऱ्या हमाली खर्चाचे प्रदान विभागाकडून करण्यात येईल. त्या अनुषंगाने सदर देयक वित्तीय सल्लागार व उपसचिव यांना सादर करण्यात यावीत. शिधा जिन्नस संचात समाविष्ट शिधा जिन्नस खराब न होण्याची, खाण्यास अयोग्य होण्याची मुदत साखर, चणाडाळ, खाद्यतेल याकरिता कमीत कमी चार महिन्याची असल्याची व रवा याकरिता कमीत कमी तीन महिन्याची असल्याची खात्री करूनच पुरवठादाराकडून शिधा जिन्नस संच स्वीकारावेत. तर मित्रांनो, या ठिकाणी चांगली सूचना देण्यात आलेली आहे. शिधा जिन्नस संचात समाविष्ट शिधा जिन्नस F S S A I मानकांची पूर्तता करीत असल्याचे एन ए बी एल अधिकृत प्रयोगशाळेचे प्रमाणपत्र पुरवठादाराच्या प्रतिनिधीने संबंधित गोदामपाल यांच्याकडे सुपूर्द करावेत. कोणत्याही परिस्थितीत निकृष्ट दर्जाचे शिधा जिन्नस शिधा जिन्नस संच स्वीकारले जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी. पुरवठादाराकडून तालुका गोदामात शिधा जिन्नस संच प्राप्त झाल्यावर जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी, उपनियंत्रक यांनी स्वतः अथवा तहसीलदार यांच्यापेक्षा कमी दर्जा नसलेल्या अधिकाऱ्यांची नेमणूक करून शिधा जिन्नस संचाचे पुरवठादाराच्या प्रतिनिधीसमोर यादृच्छिकपणे नमुने गोळा करावेत. सदर नमुन्यात एन ए बी एल अधिकृत प्रयोगशाळेची तपासणी करावी. सदर तपासणी अंती नमुना विहित निकषांच्या पूर्तता करीत नसल्यास आढळल्यास पुरवठादारास तात्काळ अवगत करून संबंधित शिधा जिन्नस संचाचा साठा बदलून घेण्याबाबत कार्यवाही करावी. सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण उपनियंत्रक यांनी सुट्टीच्या दिवशी गोदाम चालू ठेवण्याबाबतचे संबंधितांना सूचना देण्यात याव्यात. सदर शिधा जिन्नस संच प्रति संच शंभर या दराने वितरित करायचे आहे. सदर विक्रीपोटी प्राप्त होणारी रक्कम रास्त भाव दुकानदारांनी मार्जिन वजा करून उर्वरित रक्कम जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी, उपनियंत्रक यांच्याकडे शिधा जिन्नस संचाच्या वितरणानंतर सात दिवसात जमा करावी. सदर शिधा जिन्नस संचाची विक्री करण्याकरिता संदर्भाधीन दिनांक चार सप्टेंबर दोन हजार सतराच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार रास्तभाव दुकानदारांना मार्जिन देय राहील. तसेच शिधा जिन्नस संच वितरणाचा कालावधी विचारात घेता एका महिन्याच्या कालावधीत संपूर्ण शिधा जिन्नस संचाचे वितरण करण्याबाबत रास्तभाव दुकानदारांना आपल्या स्तरावर सूचित करण्याबाबत सूचित करण्यात यावे. जिल्ह्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांना आगामी गौरी गणपती जिल्ह्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांना आगामी गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करावयाच्या शिधा जिन्नस संचाचा आनंदाचा शिधा योजनेचा लाभ सुनिश्चित करण्यासाठी या योजनेबाबत जनजागृती करण्याची कार्यवाही संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी, उपनियंत्रक यांनी करावी. जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी व उपनियंत्रक यांनी त्यांच्या जिल्ह्याकरिता प्राप्त व वितरित होणाऱ्या शिधा जिन्नस संचाची माहिती शासनास वेळोवेळी उपलब्ध करून द्यावी व त्याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करावे. प्रस्तुत शिधा जिन्नस संचाच्या खरेदीसाठी स्मार्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड यांच्याशी करारनामा करण्याची कार्यवाही वित्तीय सल्लागार व उपसचिव यांनी करावी. अशा पद्धतीचा मित्रांनो या ठिकाणी हा शिधा जिन्नससाठी महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. मग या ठिकाणी शासनाने विहित केलेल्या ठिकाणी पोहोच केलेल्या शिधा जिन्नस संच पुरवठादाराकडे स्मार्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडच्या यांच्याकडे शिल्लक राहिलेला शिधा जिन्नस मग संबंधितांनी उपरोक्त कार्यपद्धतीनुसार सर्व संबंधितांनी कार्यवाही करावी. सदर कार्यवाहीमध्ये कोणत्याही प्रकारची कसूर झाल्यास संबंधितांना जबाबदार धरण्यात येईल, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आपण त्या ठिकाणी बघू शकता किंवा आपल्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा जी आर आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आपण त्या ठिकाणून बघू शकता किंवा डाउनलोड क करू शकता. या ठिकाणी अशा प्रकारे मित्रांनो, आनंदाचा शिधा वाटप करण्यासंदर्भात महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. मग वितरण कसे करावे याबाबतची ही कार्यपद्धती शासनाने ठरवून दिलेली आहे आणि त्या ठिकाणी धान्य हे चांगल्या प्रतीचे देण्यात यावे यासाठी शासनाने काळजी घेतलेली आहे. तरी मित्रांनो, लवकरात लवकर आता हा शिधा जिन्नस वाटप करण्यात येणार आहे. वाटप काही ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि आपणही ज्यावेळेस शिधा जिन्नस घेत घेणार त्यावेळेस त्या ठिकाणी एक्सपायरी डेट बघून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वाची सूचना होत्या. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील.